सर्पदंश झालेल्या सहा वर्षीय बालिकेवर शिंदे, तालुका नाशिक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारास विलंब करून माघारी पाठवल्याने बालिकेचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी दिनांक अठ्ठावीस रोजी घडला. शिंदे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर सुबोध परदेशी आणि येथील परिचारिकांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलीच्या आई आणि आजोबांनी केला आहे. तीर्था तुकाराम शिंदे, राहणार सिन्नर, ही बालिका आई राधिका शिंदे यांच्यासोबत मामांकडे आली होती. मंगळवारी सकाळी घरासमोर खेळत असताना तिला काहीतरी चावल्याने ती ओरडली. हा प्रकार तिच्या आजोबा रामकृष्ण भिसे यांच्या लक्षात आल्याने त्यांना सर्पदंशाचा संशय आला. त्यामुळे त्यांनी तीर्थाला शिंदे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तात्काळ दाखल केलं. येथील डॉक्टर सुबेद परदेशी यांनी या प्रकरणाची कल्पना देऊनही त्यांनी प्रथम ओपीडीतील रुग्णांची तपासणी केली. त्यामुळे तीर्थाला नेमका कशाचा दंश झाला याचे निदान करून उपचारांना विलंब झाला. त्यानंतरही डॉक्टरांनी तिला काहीही झाले नसल्याचे आणि घरी घेऊन जाण्यास सांगितले. सात आठ तासानंतर काही त्रास झाला तर पुन्हा या असा सल्ला देत काही औषधे देऊन माघारी पाठवले. घरी गेल्यावर दुपारी तिची प्रकृती बिघडली. संपूर्ण शरीर थंड पडल्याचे लक्षात येताच तिला कुटुंबियांनी पुन्हा नाशिक रोड येथील पालिकेच्या बिटको रुग्णालयात दाखल केले. बिटको रुग्णालयातील डॉक्टरांनी तीर्थावर तात्काळ उपचार सुरू केले. मात्र काही वेळातच तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मुलीचा मृत्यू झाल्याचे समजताच आई आणि कुटुंबियांनी रुग्णालयातच हंबरडा फोडला. यामुळे शिंदे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांच्या कारभारावर नागरिकांकडून संताप व्यक्त होत आहे. तीर्था शिंदेला सर्पदंश झाल्याचे खात्रीपूर्वक सांगितले नाही. डॉक्टर सुबोध परदेशी यांनाही सर्पदंशाची खूण दिसून आल्याने त्यांनी अननोन बाईट असे निदान केले. त्यांना तसे लक्षणेही दिसून आले नाहीत. परिचारिकांनी मुलीला तपासले होते. औषध देऊन घरी पाठवले आणि काही त्रास झाला तर तत्काळ आणण्याचा सल्ला दिला. डॉक्टर वळवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिंदे.